वाळवा तालुक्यातील बहे येथे विशाळी यात्रेनिमित्त झालेल्या संगीत रागदारी आणि एकतारी भजन स्पर्धेमुळे रविवारी परिसरातील भाविक भक्तिरसात न्हावून गेले. भक्तिरसाला जणू भरता आलेलं होतं. बहेगावचं समाज प्रबोधन मंडळ गेली पंचेचाळीस वर्षे सातत्यानं या भजन स्पर्धा भरवीत आहे. ग्रामपंचायत कार्यालयासमोर एक छोटेखानी मंडप स्पर्धेसाठी उभारलेला होता आणि या मंडपामध्ये क्रांतिसिंह नाना पाटील, संत तुकाराम, प्रभू रामचंद्र यांची छायाचित्र जणू गावचा वैचारिक वारसा आहे तो सांगत होते. आलेल्या भजनी मंडळांनी देखील मनापासून आपले अभंग सादर केले. ही अभंग सादर करण्यासाठी म्हणून आलेली जी भजनी मंडळ होती, हे आपलं सादरीकरण झालं की निघून न जाता परस्परांना मनापासून या भजनी मंडळातले जे गायक आणि वादक आहेत ते मनापासून दाद देत होते. त्यांच्या सादरीकरणामध्ये विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरा, मला रे अडवू नको नंदलाला, पंढरीचे भूत मोठे, देव माझ्या देवा माझ्या मंदिरी कधीतरी या, आयसे यात्रा संग देई नारायणा, हात जोडिता तुझे नाम, ठाई ठाई विठ्ठल ठाई ठाई पंढरपूर, आम्ही विठ्ठलाचे वारकरी, देव लंगडा ग बाई देव लंगडा, असे एकाहून एक सरस अभंग आणि गवळणी या भजनी मंडळाने या ठिकाणी सादर केल्या. आता या भजनी मंडळांचं हे जे सादरीकरण आहे ते दिवसभर म्हणजे जवळजवळ सकाळी पासून ते रात्री साडेनऊ दहापर्यंत म्हणजे सलग बारा तास जवळजवळ हे सादरीकरण सुरू होतं. आणि या सादरीकरणामध्ये सहभागी भजनी मंडळ जी होती त्यामध्ये चचेगाव म्हणजे सांगली आणि सातारा जिल्ह्यातील, कोल्हापूर जिल्ह्यातील भजनी मंडळ सहभागी होती. चचेगाव, पुंदी, वाळवा, शिवणी, लवणमाची, सोनी, वांगे, वाटेगाव, कराड या ठिकाणची संगीत रागदारीसाठीची भजनी मंडळ होती. तर खंडेराजुरी, ईश्वरपूर, शेरे, कांदळवाडी, गोळेश्वर या ठिकाणच्या भजनी मंडळाने तुझ्या पायाशी गातो मी अभंग, डोळे मोडीत राधा चाले, श्री मात संगत धरावी सदा सज्जनांची, अशी एक अभंगांची बारसात या ठिकाणी केली. आणि एवढ्या दीर्घकाळ चाललेल्या स्पर्धेचं परीक्षण किरण चव्हाण आणि श्रीकांत गुरव या संगीत विशारदांनी न कंटाळता सातत्यानं परीक्षणाच्या कामामध्ये ही मंडळी व्यस्त होती. या भजन स्पर्धेचं वैशिष्ट्य असं आहे की या भजन स्पर्धेमध्ये गावातली जे प्रमुख भजनी मंडळ आहेत बहे गावातली, रामदास एकतारी, नवनाथ एकतारी, भैरवनाथ, जय हनुमान संगीत मंडळ, भैरवनाथ महिला भजनी मंडळ हे सगळे सहभागी तर होतेच, पण स्थानिक ग्रामस्थ आणि स्थानिक भाविक जे आहेत म्हणजे बहे गाव आणि बहे पंचक्रोशीतली वाहनं हे दिवसभर जणू ह्या स्पर्धेच्या ठिकाणाकडे धाव घेत आहेत अशा प्रकारचं चित्र होतं. म्हणजे भजनी मंडळ एका बाजूला हे सहकार्य करत होते, तर तानाजी थोरात, सुनील आवळेकर, शहाजी पवार हे आलेल्या भजनी मंडळांच्या भोजन व्यवस्थेमध्ये व्यस्त होते, तर लवाजी देशमुख पत्रिका वाटपाचं काम चिवटपणे करत होते. या भजनी मंडळांच्या ज्या स्पर्धा आहेत त्या स्पर्धेमुळे वातावरण जे आहे ते पूर्ण भक्तिमय झालं होतं. आधी बहे गावाजवळच कृष्णा नदीच्या तीरावरती वसलेलं हे गाव आहे, तिथलं रामलिंग बेट हे भाविकांचा श्रद्धास्थान आणि केंद्रस्थान आहे. अगदी स्पर्धा बघायला येणाऱ्या बाहेरगावच्या भाविकांचं सुद्धा प्रत्येकाचं श्रीफळ देऊन स्वागत केलं जात होतं. आता हे सयाजी पाटील आणि त्यांचे जे सहकारी आहेत ऋतुराज बजरंगराव पाटील, संकेत पाटील, अनुराज पाटील, गणेश पाटील हे पदाधिकारी मंडळी तर राबत होतीच, पण त्यांचं आणखीन एक वैशिष्ट्य असं की या गावात जे भाविक आणि वारकरी मंडळी जमा होती त्यांचा असा आग्रह होता की समाज प्रबोधनपर अभंग, गाथेतले अभंग ह्या भजनी मंडळांनी निवडावे, त्याप्रमाणे त्यांनी निवडले. आणि बक्षिसाचा मुद्दा तर वेगळाच आहे, पण बक्षिसाशिवाय प्रत्येक भजनी मंडळाच्या सादरीकरणानंतर उत्स्फूर्तपणे मंडळाच्या भजनी मंडळांच्या सादरीकरणाबद्दल शेकडो रुपयांची बक्षिसं या भजनी मंडळांना लोक उत्स्फूर्तपणे देत होते. आता स्थानिक पातळीवरती घनश्याम पाटील, संदीप थोरात, विनायक पाटील, अभिजित पाटील, परीक्षित पाटील, शंकर पाटील, प्रवीण पाटील, अधिक पाटील, अमोल पाटील, गणेश फल्ले, सूरज पाटील, अविनाश पाटील, गिरिराज पाटील, ज्ञानदीप प्रदीप पाटील, दिग्विजय पाटील, हर्षद पाटील, अनिकेत पाटील, शिवराज पाटील, संकेत पाटील, जयदीप पाटील, शहाजी पाटील, आबासू पाटील, निलेश पाटील, सचिन पाटील, सुनील पाटील, पृथ्वीराज पाटील, विक्रम पाटील, वैभव साळुंके, अनिकेत मोहिते, अजित पाटील, स्वप्नील पाटील, ओंकार पाटील, नितीन फल्ले, प्रतीक पाटील, जयराज पाटील, अथर्व पाटील आणि मुलानी या प्रकारे सर्व प्रकारचे जे लहान थोर संयोजक मंडळी आहेत ती राबत होती. त्यांच्या मार्गदर्शनासाठी अधिकराव आंबे, जालिंदर थोरात, उमेश शेवाळे, विवेकानंद पाटील, रवींद्र बडवे हे तर काम करत होतेच, पण या संयोजक समितीमध्ये समीर जमादार, उस्मान शेख, जगदीश पाटील यांचाही सहभाग होता. आणि महत्त्वाचं म्हणजे बहेगावचे जे कीर्तनकार आहेत हरिभक्त परायण लखन कोकीळ, ह्या लखन कोकिळांचं वैशिष्ट्य असं की भजन स्पर्धा सुरू झाल्यापासून ते शेवटपर्यंत निवेदनाचं जे काम आहे, सूत्रसंचालनाचं जे काम आहे ते त्यांनी न कंटाळता केलं. आता त्यांच्या साथीला हनुमंत पाटील हे चहापानाची सेवा करण्यामध्ये देत होते. म्हणजे प्रभुरामचंद्राच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही जी भयाची पुण्यभूमी आहे यामध्ये समाज प्रबोधन मंडळाला अगदी म्हणजे एका गटात पहिलं बक्षीस दहा हजार रुपये आणि दुसऱ्याही गटात दहा हजार असं असलं तरी ह्या ज्या बक्षिसांच्या रकमा आहेत त्यामध्ये बी जी पाटील, प्राध्यापक लालासाहेब पाटील, त्याचबरोबर सुनील मोहिते, अनिल भगवान पाटील, अमोल आणि अजित राजाराम पाटील, प्रवीण कृष्णाजी शिंदे, शरद यशवंत पवार, श्रीमती संगीता जगन्नाथ मोहिते, त्याचबरोबर सुजित तानाजी पाटील, रघुनाथ आनंदा रोकडे, शिवाजी मोरारजी पाटील, सचिन लालासू पाटील, आनंद शिवाजी लोहार, त्याचबरोबर शिवाजी आणि वसंतराव चव्हाण यांनी बक्षिसं देण्यासाठी योगदान दिलं. म्हणजे ग्रामीण भागातल्या लोकांनी सामुदायिकरित्या एकत्र येऊन एखादं काम उभा करायचं झालं तर ही भजन स्पर्धा किती आकर्षक पद्धतीनं होते हे या ठिकाणी स्पष्ट होईल. अर्थातच सयाजी अशोकराव पाटील हे आमचे मित्र जे आहेत हे समाज प्रबोधन मंडळाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी चिवटपणाने ही स्पर्धा चालवलेली आहे. गणेश दिलीप पाटील यांनी ही जी कायम स्वरूपाची शिल्ड आहे ही कायम स्वरूपाची शिल्ड दिलेली आहे. तेव्हा हे बहेगावचे समाज प्रबोधन मंडळाची ही जी स्पर्धा आहे ह्या स्पर्धेचा दिवसभर अनुभव घेतल्यानंतर एकंदरीत जो माहोल किंवा वातावरण म्हणू आपण त्याला, हे एक वातावरण असं होतं की तुकाराम महाराज म्हणतात प्रमाणे ज्याचा अहंकार झाला, ज्याचा अहंकार गेला त्याचा देव झाला तुका म्हणे, ह्या अभंगाची अनुभूती जी आहे ती वारंवार येत होती. अर्थात या स्पर्धेचा उद्घाटन समारंभ जो आहे तो दिलीप पाटील आणि सुरेंद्र पाटील यांच्या हस्ते, तर बक्षीस समारंभ जो आहे तो कामरेड धनाजी गुरव आणि सुधीर रोकडे यांच्या उपस्थितीमध्ये झाला. पुढच्या वर्षीच्या विशाळी यात्रेनिमित्त होणाऱ्या संगीत रागदारी आणि एकतारी भजन स्पर्धेला स्थानिक भाविकांनी आणि भजनी मंडळांनी यावर्षी जसं सहकार्य केलं तसं पुढच्या वर्षी करावं असं समाज प्रबोधन मंडळाचे अध्यक्ष सयाजी अशोकराव पाटील यांनी आवाहन केलं आहे.